टाकल्याची भाजी म्हणतात. ह्याच्या म्हणतात ना भजी करायचे आहेत.
हो हो, मस्त होतात.
मग हे निदर कुठूया आपण.
हम्म. ह्याची मग पानं पाणी घ्यायची ना, देठ नाही घ्यायचे.
देठ नाही घ्यायचं, पाना पाना हे पाना पाना कुटून घ्यायची, देठ काढून टाकायचं.
हम्म.
तू नाही कुठे
भाजी नाही करणार?
भजी कशी नाही म्हणतस?
हो, भजी करेन.
मग मी काय म्हणताय, भाजी करताय
आता ला संध्याकाळी आणि मुंबईला न्यायला थोडी.
मुंबईला घ्यायला
अरे ही आवडतं भाजी आमच्या घरात.
ही अशी भाजी
हो, भजी आवडतात.
पप्पा नीट नाही म्हणणार
नेऊ ना पप्पाला काय
सारखे सारखे ठेव, सगळे काही उसका उसका करून ठेवू नको, सारखे ठेव.
सारखी
ठेवताना सारखे ठेव पिशवी.
हुशार. एवढी बस होती.
इथं बघ संध्याकाळ करशील कशाला, तिकडेच कर ना मुंबईला.
हो, इकडे चव आले ना,
चौकशी
मुंबईला चव नाही त्या पाण्याची.
<laughs> असा थोडा आहे.
हो,
इथला न्यायची तिकडे करायची गमगमीत चांगली.
इथंच घमघमीत करील आई आजी आजोबांसाठी.
<laughs>
माझ्या बाबांना पण पाहिजे ना खायला. कळलं? कळलं का आजीबाई? काय फुलांचा गुच्छ, कायच फुलांचा गुच्छ.
टाकल्याची साक्षी चपाती पण करतात.
कोण बोलला तुला?
काय मी टाकल्याची चपाती केलीस ना आणि दूध टाकला चाईमध्ये, चाय काय बघशील कॉफी.
हम्म. हम्म. कॉफी. कोण बोलला कोण तुला?
अरे आम्ही केलेली आहे, खाल्लेली आहे.
कशी करतात मला सांग, मग मी पण करतो ना.
नाही नाही, ह्या शेंगांची हे बघ, हे शेंगा आहेत ना, ह्या दाणे झाले का ना शेंगात ना, तर ते आपण हे यायचं सुकत घालायचं, ते असं सोडायचं आणि त्याचं दाणे काढून मग दळायचं जात्याने.
ह्याची. हा. हा. हम्म. हम्म.
चाय खाशील ना, आठवण करशील.
हा. मग तू खाल्लीस कधी?
आम्ही जेव्हा पहिली खायची.
मग आता का तुम्ही खात नाही?
आपली आपली म्हातारी बनवायची, आणायची टाकल्याचे शेंगा.
आपली ढमाबाई. मग आता का नाही बनवत?
बस.
एवढे बस.
बस झालं, बघ ना.
गाईज, तर बघू शकता किती भेटली आहेत.
हे आकूर आपण आकूर पण ह्याचं आगोटचं.
हा हा.
त्याची ही फला हे बघ, हे हां, येली दिसतात ना तुला?
हे दिसते ती.
दिसतात का येली तुला?
हो.
हां, त्या.
ह्या पांढऱ्या पांढऱ्या ना, मस्त दिसतात गाय, सजवायला किती भारी होईल.
पांढऱ्या पांढऱ्या. मग सगळ्याला भारी आहेत त्या.
हा, तुम्हाला दाखवलेलीच.
हे पोकलीची भाजी.
हा.
ते आपण गेल्या वर्षी पण केली होती हो. गेल्या वर्षीच ना.
हो.
ती पण भाजी मला चांगली लागते.
कसं असतं ना निसर्गाचा बदल,
मग
त्या कुडाच्या फुलांचा कसा झाला ब वेलीचा.
मग
मला सगळ्या रानभाज्यांमध्ये कुडाचीच फुलं आवडतात जास्त, बाकी काय नाही. बाकी हे टाकळ्याचं भजी करायचं म्हणून नेत आहे. पिशवी भरली तरी भरताय. बस.
धर. ही बघ, ही शेत आता पसावली.
कशाने?
पसावली म्हणजे दाणं बाहेर पडलं बघ, दाणं आहे बघ, दाणं बाहेर पडलं.
हो.
आता ती मिळता मिळता नशीब आपला शेतकऱ्याचा.
गाईज, हे दाणे बघू शकता, ह्याच्यातून भात येतं ना आहे, तांदूळ, तेच ह्याला भात बोलतात, त्याला तांदूळ येतं.
तांदूळ. आता एक महिन्याने कापायला होतील
हो, दिवाळीत.
दिवाळीत. मग
चल मग
दाखव तिकडे.
दाखवलंय का सर्व पूर्ण शेतच आहे, इकडे पण आहे ह्याच्या मागे.
चल
गाईज, तर आम्हाला आमची म्हैस पण भेटलेली आहे येताना.
चल, जाऊ नको आता पुढं.
बस बघा कशी हे करताय, मारायला येईल.
बस. ती गाय बघ कशी बघता येते, मारते ती.
चल मग, बघताय मटमट मटमट.